घोड नदी दुथडी भरून वाहत आहे. प्रथमच 16 वर्षानंतर मान्सून महाराष्ट्रात पहिल्यांदाच दाखल झाला आहे. मे महिन्यात घोड नदीला प्रथमच पूर आल्याचे नागरिक सांगत आहे. जास्त करून पूर हा जून जुलै महिन्यात नदीला येत असतो, परंतु मे महिन्यात घोड नदी दुथडी भरून वाहताना दिसत आहे. मच्छीमारसुद्धा मच्छीमारीसाठी घोड नदी पात्रात येऊ लागले आहे. प्रशासनाने घोड नदी पात्रात मच्छीमारी, गाई, गुरे इत्यादी जनावरे धुण्यासाठी येऊ नये, तसेच धुणं धुण्यासाठी महिलांनी येऊ नये असे आवाहन केले आहे. नागरिकांनी नदीपात्रात उतरताना सतर्कता बाळगावी. घोडेगाव, आहुपे, डिंबा धरण क्षेत्रात सततच्या 8 दिवसापासून पडणाऱ्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात घोड नदीपात्रात पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. अजूनही 2 दिवस पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी घोड नदीपात्रात प्रवेश करू नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. च्या पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे घोड नदीला पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. घोड नदी पात्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग वाहताना दिसून येत आहे. कळंब परिसरात केटी बंधाऱ्यातून मोठ्या प्रमाणावर बंधाऱ्याचे ढापे उघडल्याने पाणी येताना दिसून येत आहे. तरी नदीपात्रात कोणीही प्रवेश करू नये. नडे वस्तीकडे जाणारा रस्ता दिवसेंदिवस घोड नदीच्या पात्रात येत असलेल्या पुरामुळे बहुतांशी ठिकाणी कोसळून रस्ता तुटला आहे. या ठिकाणी जाणाऱ्या नागरिकांना हा रस्ता धोकादायक बनल्याचे दिसून येत आहे. नदीचे पात्र खळखळून वाहताना दिसून येत आहे. या ठिकाणी मासेमारी करण्यासाठी तरुणांची गर्दी होऊ लागली आहे.